आजच्या शुभविवाहाच्या भागात आजी यात्रेतून परतते आणि सगळ्यांना आनंद होतो. प्रत्येकजण खूप आनंदाने बऱ्याच गोष्टी सांगू लागतो. प्रसाद दिल्यावर आजी सांगते की उद्या मी प्रसाद घेऊन जयसिंगपूरला जाणार आणि भूमी आणि आकाशला प्रसाद देणार. यावर पौर्णिमा आणि तिची आई म्हणते, आता काय करायचं? यावर पौर्णिमाची आई म्हणते, रागिणीला फोन कर आणि तिला हे सांग. पौर्णिमा विचार करून फोन लावते. रागिणी फोन उचलते आणि पौर्णिमा न्यूज सांगते. त्यावर रागिणी जास्त रिॲक्ट नाही करत. पौर्णिमा चौकशी करते. रागिणी फोन कट करते. तिथे अभिजित येतो आणि बोलतो की ज्या बोटीवर अण्णा भूमीला आग लावून पेटवून दिलं तिथे आकाश पण आला होता. कारण तो म्हणतो की मी एका कोळ्याला भेटलो, त्याने मला ही माहिती दिली की आकाश पण त्या बोटीवर आला होता. अभिजित म्हणतो की त्याने आपल्याला बघितलं असेल का? त्यावर रागिणी म्हणते, बघितलं असतं तर आवाज नक्की दिला असता. अभिजित भीती व्यक्त करतो की त्या आगीत आकाश पण मारला गेला असेल तर? रागिणी म्हणते, असं असेल तर बरं झालं की स्वतःहूनच तो आला आणि गेला आणि खुश होते. यावर अभिजित संभ्रमित होतो. घरी वातावरण आनंदी असतं. रागिणी आणि अभिजित घरी येतात. आजीला मिठी मारतात. काही वेळात पोलीस येतात आणि न्यूज देतात की या वस्तू ओळखतायत का? आणि त्यावर मानसी त्या वस्तू ओळखते की त्या वस्तू भूमीच्या असतात. पोलीस सांगतात की एका बोटीवर बॉम्बस्फोट झाला, त्यावर भूमी महाजन आणि आकाश महाजन होते आणि ते त्या आगीत मरून गेले. आजचा भाग यावर संपतो की आकाश आणि भूमी यांची शोकसभा आयोजित केली होती आणि अचानक आकाश प्रगट होतो. इथे आजचा भाग संपतो. पाहू सोमवारच्या भागात पुढे काय घडतं. तोपर्यंत पाहत रहा नंदिनी सोबत Marathi Review.